हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सर्वजण? मस्त ना, मजेत? तर आम्ही पण छान आहोत. तर स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन छानशा अशा ब्लॉगमध्ये. ब्लॉग म्हणजे आज थोडीशी नॉर्मल एक शेअर करणार आहे तुमच्यासोबत. तर दरवर्षाप्रमाणे आम्ही म्हणजे करतोच, कळण्याचं पीठ म्हणतो, आमच्या ह्याच्यामध्ये कळण्याचं पीठ म्हणतात, कोणी कोणी multigrain Atta असं नाही का म्हणतात. तर आम्ही दरवर्षी जसं थंडी लागली की थंडीच्या दिवसामध्ये मेथीचे लाडू, भूक पण खूप लागते आणि थंडी दिवसात थोडंसं कसं हेल्दी थोडंसं मल्टीग्रेनयुक्त पदार्थ असे घ्यायचे असतात आणि त्याचबरोबर भाजीपाला वगैरे तर ऑलमोस्ट असतोच भरपूर. आणि मेथीचे लाडू एक थंडी दिवसात जरा बॉडी पेन वगैरे जी कुठं लागलेलं वगैरे आपल्याला असतं तर ते थंडी दिवसात अजूनच जास्त आणखी प्रमाणात दुखतं. तर त्यासाठी थोडंसं आपल्या तब्येतीची काळजी घेण्यासाठी आपण मेथीचे लाडू वगैरे पण बांधतो. तर आजच्या व्लॉगमध्ये आपलं आहे multigrain Atta, तोच म्हणजे आमच्यामध्ये कळण्याची भाकर असं म्हणतात. तर खूप दिवस झाले केलेली नव्हती, मागच्या वर्षी पण मी काही केलं नाही. ह्या वर्षी डॅडींनी मला अचानक आठवण करून दिली. तर आमच्या मनशाताई आहेत तर त्यांनी केली होती. तर डॅडी मला म्हटले की मनशाताईंनी मस्त केल्या होत्या भाकरी, त्याच्यावर तिखं वगैरे. तर म्हटलं चला थोडंसं करावं जरा, खातात म्हटलं सगळेजण नाही का चांगलं. त्यानिमित्ताने मुलं सगळ्या काही डाळी साळी काय असतात ते कडधान्य सगळे खातात. सो चला मग तुमच्यासोबत रेसिपी शेअर करते. मी करतच होते, म्हटलं चला यांच्यासोबत रेसिपी शेअर करावा. तर ऑलमोस्ट रेसिपी तर भरपूर आहेत यूट्यूबवर, पण म्हटलं चला चला आपण जे करतो आहे तर ते तुमच्यासोबत एक छोटंसं एक शेअर करते. आवडल्यास व्हिडिओ नक्की लाईक करा आणि शेअर करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त कमेंटसुद्धा करा. सो चला मग आता ते काय करायचं आहे ती प्रोसेस करून घेते, तुम्हाला दाखवते.
सो फायनली आता आपल्याला मस्त याचा multigrain Atta तयार करायचा आहे. तर त्यासाठी कसं आणि किती प्रमाणात घ्यायचं आहे ते मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटसुद्धा करून मला नक्की कळवा. तर इथं मी सगळं जे आहे कडधान्य आणलेले आहेत, आता ते सगळे आपण किती प्रमाणात कसे कसे घेतलेले आहेत ते तुम्हाला मी आज याच्यात सांगणार आहे. तर इथे मी घेतलेले आहेत ज्वारी, ती आहे ती 1 किलो घेतलेली आहे. सो इथं मी जास्त प्रमाणात करणार आहे, तर त्यामुळे मी थोडंसं 1 किलो ज्वारी घेतली आणि बाकीचे सगळे जे आहे ते मी किती घेतले ते तुम्हाला मी सांगणार आहे. जर तुम्हाला कमी प्रमाणात करायचं असेल तर ज्वारी ही अर्धा किलो घ्या आणि बाकीचे सगळे त्याच्यापेक्षा थोडेसे कमी घ्या. सो आता ही ज्वारी मी छान असं सुती कापडाने छान अशी पुसून घेतलेली आहे आणि त्यानंतर मी थोडीशी उन्हाला पण लावली होती. आणि त्यानंतर इथं बघू शकताय हरभरे घेतलेले आहे मी 250 ग्रॅम. आणि त्यानंतर हिरवे मूग घ्यायचे आहेत 250 ग्रॅम. आणि इथं मटकी सुद्धा घेतलेली आहे मी जवळपास 250 ग्रॅमच घेतलेली आहे. आणि त्यानंतर घ्यायचे आहे अख्खे उडीद, तर ते सुद्धा 250 ग्रॅम घेतलेले आहेत. आणि इथे गहू घेतलेले आहेत, तर मी बरोबर मोजून 250 ग्रॅमच घेतलेले आहेत. तर गव्हाचं प्रमाण हे थोडंसं जास्त केलं तरीही चालतं. आणि त्यानंतर घेतलेले आहेत मक्याचे दाणे आणि ते सुद्धा 250 ग्रॅम घेतलेले आहेत. आणि त्यानंतर इथे मी नाचणी आणलेली होती, सो नाचणी सुद्धा मी इथं मोजून घेणार आहे. बरोबर 250 ग्रॅम इथं आपल्याला घ्यायची आहे. तर बरोबर 250 ग्रॅम नाचणी इथे मी घेतलेली आहे आणि ती सुद्धा आपल्याला छान अशी मिक्स करून घ्यायची आहे त्यामध्ये. आणि इथे त्यानंतर आपल्याला घ्यायचं आहे काबुली चणे. तर काबुली चणे मी घेतलेले आहे थोडेसे 200 ग्रॅम. तर याचं प्रमाण आहे थोडंसं कमीच केलेलं आहे. तर 200 ग्रॅम इथं काबुली चणे घेतलेले आहेत. थोडेसे 2-3 चमच इतके असं साबुदाणे घेतलेले आहेत. आणि इथं बाजरी जी आहे तर ती सुद्धा मी 250 ग्रॅम इतकी मोजून घेतलेली आहे. आणि त्यानंतर इथं काही मिरे आणि थोडेसं ओवा मी घेतलेले आहेत. तर तुम्हाला जर हवा असेल तर तुम्ही यामध्ये जाड मीठ सुद्धा ॲड करू शकतात, पण मी नाही केलेलं आहे. सो असंच आता छान असं एकत्र करून घ्यायचं आहे. तर इथं 3 किलोला थोडंसं लाईट काहीतरी कमी पडत होतं, तर त्यासाठी मी इथं गहू आहे ते गहू थोडेसे ॲड केले. गव्हामुळे अजूनही छान असे खुसखुशीत होतात आणि खूप छान लागतात. सो मी गहू थोडेसे ॲड करून प्रॉपरली पूर्ण 3 किलोपर्यंत इतकं ही multigrain Atta तयार करून घेणार आहे 3 किलोचा. तर आता हे सर्व आपल्याला छान असं मीडियम फ्लेमवर मस्त असं भाजून घ्यायचं आहे. तर आता हा मी एका परातीमध्ये ट्रान्सफर करते आणि थोडं थोडं करून आपल्याला हा छान असा भाजून घ्यायचा आहे. तर आता हे मोकळ्या भांड्यामध्ये काढून मस्त छान असं पसरून घ्यायचं आहे. आणि इथे तुम्ही बघू शकताय मस्त असं मल्टीग्रेन आपलं तयार झालेलं आहे. आता आपल्याला आटा तयार करायचा आहे याचा. सो तुम्ही याच्यातले काही गोष्टी आहेत त्या नेहमी अशा थोडेसे एक एक चम्मच करून भिजत जरी घातल्या आणि छान असे ज्याला स्प्राउट आणलेत आणि तेही जरी खाल्ले ना नुसते थोडेसे बॉईल करून तरीही खूप हेल्दी आहे. पण मुली खायला कंटाळतात, तर त्याच्यामुळे मला अशा काही गोष्टी कराव्या लागतात मुलींसाठी. सो चला म्हटलं तर तुमच्यासोबत सुद्धा शेअर करते. तर कशी वाटते व्हिडिओ मला नक्की कमेंट्स करून सांगा. तर मुली खात नाही म्हणून मला ह्या अशा गोष्टी कराव्या लागतात. <laughs> तर 1-2 मिनिटं आपल्याला छान असं भाजून घ्यायचं आहे. तर याच्यामध्ये नाचणी पटकन एकदम जळते, तर त्यासाठी जरा काळजीपूर्वक भाजून घ्यायचं. एकदम गॅसची फ्लेम फुल नाही केलेली आहे मी, मीडियम ठेवलेली आहे, एकदम कमी पण नाही आणि एकदम फुल पण नाही. तर असं करून स्टेप बाय स्टेप करून अशी सर्व भाजणी जी आहे ती मी भाजून घेतलेली आहे आणि थंड करून घ्यायची आपल्याला पूर्णपणे. तर मस्त थंड झाली की मस्त गिरणीतनं याचं पीठ तयार करून आणायचं आहे.
भाजणी करून झालेली आहे. आता ही पूर्णपणे थंड करून घ्यायची आणि त्यानंतर आपल्याला हे गिरणीतनं दळून आणायचं. ही टोटली 3 किलो मी तयार केलेली आहे भाजणी. सो आता ही थंड झाली की मी गिरणीतनं दळून आणेल. तर त्यानंतर मी तुम्हाला पीठ दाखवेल आणि त्यानंतर थालीपीठ सुद्धा करून दाखवेल. सो चला बघत राहा.
The next.
तर इथे लगेच दुसऱ्या दिवशी मी पीठ तयार करून आणलेलं होतं आणि मस्त multigrain Atta इथं तुम्ही बघू शकताय रेडी झालेला आहे. आणि खूप त्याचा जो सुवास आहे ना, एकच नंबर खमंग सुवास असं येत आहे. आणि आता इथं मला लगेच थालीपीठ करायचे आहे, तर म्हटलं चला तुमच्यासोबत शेअर करूयात. सो थालीपीठ कसे करायचे, तर त्यासाठी तर तुम्हाला हवे तितके थालीपीठ करायचे असतील तर तितकंच तुम्ही पीठ घ्यायचं. आणि त्यानंतर त्यामध्ये मी घेतलेला आहे हिरवी मिरची, लसूणचा ठेचा आणि त्यानंतर भरपूर अशी तीळ घेतलेली आहे आणि ते घेतलेली आहे भरपूर असा बारीक चिरलेला कांदा आणि भरपूर अशी कोथिंबीर. तर थालीपीठमध्ये एक भरपूर अशी कांदा आणि कोथिंबीरची जी चव आहे ना ती खूपच सुंदर लागते आणि जो हिरव्या मिरचीचा ठेचा जो आहे ना तर त्याच्यामुळे खूपच छान चव लागते. आणि ही एक खास ट्रिक आहे आणि टिप पण म्हणू शकता. सो जर तुम्हाला असं वाटत असेल जर तुमची धपाटे, थालीपीठ किंवा कळण्याची भाकर आहे ती ताट येते, कधी काही कुठली गोष्ट किंवा बाजरी वगैरे काही जास्त झाली तर ते चुकून ताट वगैरे येतात त्या भाकरी आणि येतातच, कारण की आपण सर्व multigrain Atta जो आहे तो बनवतो ना, तर त्यामुळे कसं होतं एकदम प्रॉपरली एकदम सॉफ्ट बनत नाहीत. तर त्यासाठी ही एक ट्रिक आहे की त्यामध्ये उकडलेले बटाटे आहे ना ते छान असे मॅश करून टाका आणि त्यानंतर हे पीठ भिजायचं. थोडीशी मी लाल पावडर ॲड केलेली आहे आणि थोडीशी हळद ॲड केलेली आहे आणि त्यामध्ये थोडंसं चवीनुसार मीठ सुद्धा मी इथे ॲड करून घेणार आहे. आणि हे पीठ जे आहे ना तुम्ही भिजा आणि त्यानंतर थालीपीठ करून बघा आणि इतके सॉफ्ट लागतात ना, मी तुम्हाला गॅरंटी देऊन सांगते की खरंच उकडलेला बटाटा टाकून बघा तुम्ही, थालीपीठ जे आहे ना इतके सॉफ्ट बनतील ना. आणि आता इथे थोडं थोडं पाणी ॲड करून मी जो हा थालीपीठ म्हणजेच की धपाटेचा आटा जो आहे तो मस्त मळून घेणार आहे. इतके छान आणि खमंग आणि खुसखुशीत बनतात ना, नक्की ट्राय करून बघा. आपण हा बटाट्याची ट्रिक जी आहे ना, जर तुम्हाला कोणाला माहिती असेल तर मला नक्की कमेंट्स करून सांगा. सो नक्की ट्राय करा. बटाटा जर टाकला ना तर नक्की छान अशी खुसखुशीत येतात धपाटे. जर यामध्ये तुम्हाला जर शिल्लक राहिलेली भाजी किंवा आदल्या दिवशीची भाजी जर शिल्लक राहिलेली असेल तर ती सुद्धा तुम्ही जर ॲड केली यामध्ये तरीही धपाटे छान बनतात आणि खूप सुंदरही लागतात. जर कधी रात्रीची भाजी शिल्लक वगैरे राहिली तर असंच आम्ही दरवेळेस असे धपाटे वगैरे करतो. पण ज्यावेळेस पीठ जर नसलं तर त्यावेळेस मग सगळे असे वेगवेगळे पीठ वगैरे असे सगळे एकत्र करून घ्यावे लागतात. पण हे एक बेस्ट आहे, एकाच पिठाने छान असे मस्त पौष्टिक आणि हेल्दी असे धपाटे तयार होतात. तर इथे पीठ आपल्याला घट्ट मळायचे नाही, तर हे धपाटे जे आहेत तर मी लाटून नाही करणार आहे, तर हे कापडावर असे थापून करणार आहे. तर आमच्या साहेबांना कापडावर थापून धपाटे फार आवडतात. सो आणि त्याची चवच एक वेगळी असते बरं का. लाटून जे आपण धपाटे करतो ना त्याच्यापेक्षा जे कापडावर जेव्हा थापून करतो ना तर ते धपाट्यांची चवच खरंच वेगळी असते. त्यामुळे थोडंसं लूज मळून घेणार आहे, जेणेकरून धपाटे आहे जे थापण्यासाठी आपल्याला इझी व्यवस्थित जातील.
तर आता छान असं पीठ मळून झाल्यानंतर लगेच धपाटे थापून मी तुम्हाला दाखवते. सो इथं बघू शकता, अशा प्रकारे लूज मी थोडंसं पीठ मळून घेतलेलं आहे धपाट्यांचं आणि आपल्याला जास्त वेळ याला रेस्ट द्यायचा नाहीये, लगेच धपाटे आपल्याला थापून घ्यायचे आहे. गॅसवर मी तवा ठेवून दिलेला आहे गरम होण्यासाठी. मस्त असा सुती कापड घ्यायचं आहे, त्याला ओलं करून घ्यायचं आहे आधी. तर इथं मी ओलं करून घेतलं होतं आणि थोडंसं हलकं हलकं असं पाणी आपल्याला शिंपडून घ्यायचं आहे कापडावर आणि मस्त उंडा घ्यायचा आहे एक धपाट्याचा. बघू शकताय, मस्त असं सॉफ्ट केलेलं आहे आणि आता मस्त आपल्याला धपाटे थापून घ्यायचे. तर इथं कापडावर छान असं पाणी टाकून झाल्यानंतर आपण लगेच हाताच्या साहाय्याने बरोबर कॉर्नर्स जे आहेत ते मस्त प्रेस करत करत असं मस्त छान असं पातळ अशी धपाटे थापून घ्यायचे आहे. जाड राहू द्यायचे नाहीये, शक्यतो पातळच करा. आणि इथं जेव्हा धपाटे थापतो तर आतमध्ये छान असे होल करून घ्यायचे आहे धपाट्यांना, कारण की जेणेकरून आतमध्ये छान असे शिजले जातील. आणि लगेच गरमागरम तव्यावर मस्त धपाटा आपल्याला टाकून द्यायचा आहे आणि तो आवाज जो येतो ना, एकदम मस्त असा आवाज येतो. तर आमच्या इथं तर मुलींना धपाटेच फार आवडतात आणि डोसे वगैरे तर पण फार आवडतात शिवला. आणि इथं लगेच तेल टाकून घ्यायचं आहे थोडंसं अवतीभोवती आणि जे होल आहे ना, मी तिथे सुद्धा तेल टाकून घेते, जेणेकरून ते छान शिजले जातील आतमध्ये. सो आता इथं तुम्हाला आवडतील तशा पद्धतीने तुम्ही तूप लावा किंवा तेल लावून दोन्ही बाजूने छान असे खरपूस असे खमंग असे थालीपीठ आपल्याला भाजून घ्यायचे आहे. तर बघूनच तोंडाला पाणी सुटते. वाव, इतके सुंदर लागतात ना, नक्की ट्राय करून बघा. इथं मस्त असे खमंग आणि खुसखुशीत थालीपीठ भाजून झालेलं आहे. तर इथं बघू शकताय, मस्त तो कांदा बघू शकताय, एकच नंबर थालीपीठ आपलं झालेलं आहे. तर आता अशी स्टेप बाय स्टेप करून मी आता मुलींसाठी करून घेणार आहे धपाटे. सो तुम्हाला अजून एक मी थापून दाखवते. तर पाणी आपण कपडा तर ओला केलेलाच होता आणि आपल्याला पाणी थोडंसं कपड्यावर छान असं शिंपडून घ्यायचं आहे आणि जितकं धपाटे आपल्याला मोठं करायचं आहे तितकं तुम्ही उंडा घेऊन घ्यायचा आहे धपाट्याचा आणि मस्त असं चारही बाजूनी मस्त छान असे कॉर्नर्स त्याचे प्रेस करत करत आपल्याला मस्त पातळ असे धपाटे थापून घ्यायचे आहेत. आणि धपाट्यांना मस्त होल पाडून घ्यायचा आणि मस्त गरम गरम तव्यावर आपल्याला मस्त धपाटे टाकून द्यायचे आणि मस्त छान दोन्ही बाजूनी खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत. तर अशा प्रकारे सर्व धपाटे जे आहेत ते मी करून घेते.
सो फायनली मस्त खमंग आणि खुसखुशीत आणि मऊ लुसलुशीत असे धपाटे करून झालेले आहे. तर मल्टीग्रेन आट्यापासून असे मस्त खमंग खुसखुशीत धपाटे नक्की करून बघा ट्राय, आणि तुम्हाला आवडेल अशा पद्धतीने तुम्ही लोणचं, दही, मिरचीचा ठेचा कशासोबत सुद्धा मस्त असं एन्जॉय करू शकताय. आणि प्रवासात तर 2 दिवसाचा प्रवास असेल तर 2 दिवसाच्या प्रवासामध्ये एकच नंबर हा पदार्थ आहे धपाटे. तर नक्की ट्राय करून बघा आणि व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट्स करून सांगा. काय मग करताय की नाही मस्त असे मल्टीग्रेन आट्यापासून मस्त खमंग आणि खुसखुशीत असे धपाटे. तर ह्या थंडीमध्ये मस्त हेल्दी खा, स्वस्थ राहा, मस्त राहा आणि मेन म्हणजे काळजी घ्या तब्येतीची.
झाला श्रेया? मस्त झाला. दहीसोबत अजून छान लागतात, एकच नंबर. तर आता मुली स्कूलमधून आल्या होत्या, मी त्यांच्यासाठी मस्त असे गरमागरम हेल्दी असे धपाटे करून ठेवलेले होते मल्टीग्रेन आट्यापासनं. तर बघूयात मुलींना आवडले की नाही आवडले, आपण विचारून बघूयात. शिव खाल्ला का तू बेटा? तर शिव इथं बसलेली होती. अरे बापरे, फिनिश झालं. शिवनी मस्त मी तिला 2 दिले होते आणि तिने मस्त असं खाऊन झालेलं आहे. आणि दहीसोबत दिले होते मी तिला. तर तुम्ही सॉससोबतसुद्धा आणि किंवा दहीसोबत किंवा लोणच्यासोबत किंवा आपण ठेचा करतो त्या ठेच्यासोबतसुद्धा खाऊ शकता आणि मस्त असे एन्जॉय करा. आणि कशी वाटली तुम्हाला रेसिपी मला नक्की कमेंट्स करून सांगा आणि I hope तुम्ही नक्की ट्राय करून बघा घरामध्ये. तर चला मग भेटूया परत पुन्हा एका नवीन छानशा अशा व्लॉगमध्ये. आता इकडे बा, ए शिवा, तुला आवडलं पराठा?
हा.
<laughs> ते अशी पराठेच आवडतात खरं ॲक्च्युली सांगू का, कारण की मुलं आहेत ना तर वेगवेगळ्या डाळी साळी वगैरे खायलाच मागत नाही. जसं की तुम्हाला म्हटले व्हिडिओच्या स्टार्टिंगला की मुली डाळी साळी वगैरे खायलाच मागत नाही, त्यासाठीच तर हा पर्याय आपल्या मम्मी लोकांना करावा लागतो की मुलांना सगळं हेल्दी जाण्यासाठी शरीरामध्ये. तर त्यासाठीच मल्टीग्रेन आट्यापासून आपण त्यांना मस्त असे छान धपाटे करून दिलेले आहेत. आणि हे धपाटे तुम्ही जर शिल्लक राहिलेली भाजी असली घरामध्ये जर किंवा बटाट्याची वगैरे काही असं भाजी असली शिल्लक राहिलेली रात्रीची, ती कोणी खात नसेल तर त्याच्यामध्ये सुद्धा हे पीठ तुम्ही ॲड करून कांदा वगैरे कोथिंबीर भरपूर टाकायची, मस्त ठेचा वगैरे टाकायचा आणि इतके छान लागतात ना, मस्त भिजून धपाटे धपाटे असं थापून असे करून घ्यायचे, एकच नंबर लागतात. तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि मी जे जसं सांगितलेलं आहे त्या टिप्स नक्की फॉलो करा. आणि चला मग भेटूया परत पुन्हा एका नवीन छानशा अशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.